नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी महाराष्ट्रात मोठी घडामोड घडताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, अखेर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा बातम्या आता सगळीकडे पसरू लागल्या आहेत. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा काही दिवसापासून रंगत आहेत. त्यातच आता ठाकरे सेना आणि मनसेचे कार्यकर्ते एकत्र आल्याचे दिसून आले आहे. डोंबिवलीमधील पलावा पुलाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. या पुलाच्या कामावरून ठाकरे सेना आणि मनसे सेना आक्रमक झाल्याचे दिसून आले आहेत. या पुलाचे काम मार्गी लावावे या मागणीसाठी मनसेकडून बॅनरबाजी करत सत्ताधाऱ्यावर टीका करण्यात आली आहे. तसेच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये संथ कामाबाबत नोंद झाल्याचा टोला मारत अभिनंदनाचे बॅनर लावण्यात आले आहेत. दुसरीकडे ठाकरेच्या शिवसेनेने देखील शनिवारी आंदोलन केले. यावेळी ठाकरे सेना आणि मनसेकडून एकत्र आंदोलन करण्यात आले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे कार्यकर्ते एकत्र आल्याने दिसून आले आहेत. या आंदोलनाची सध्या जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगून डोंबिवलीमध्ये मनोमिलनाची सुरुवात होईल का असे बोलले जात आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. भाजपकडून मुंबई, ठाणे आणि पुण्यात स्वबळावर लढण्याची रणनीती तयार केली जात आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंचा संभाव्य राजकीय संवाद आणि डोंबिवलीतील आंदोलन यातून पुढील निवडणूक समीकरणामध्ये मोठा बदल होऊ शकतो असे जाणकारांचे मत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी आताच आपल्या राजकीय वादळ या चॅनलला सबस्क्राईब करा.